शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
राज्यातील जिल्हा परिषद सेवानिवृत्त शिक्षकांचे ग्रॅज्युएटी व पेन्शन विक्रीचे रक्कम देण्यासाठी दोन हजार कोटी अनुदान तरतूद करण्यात यावी, सेवानिवृत्त शिक्षक संघटनेची मागणी. राज्यातील आठ हजार जिल्हा परिषद सेवानिवृत्त शिक्षकांचे ग्रॅज्युएटी व पेन्शन विक्रीची रक्कम देण्यात यावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिका सेवानिवृत्त शिक्षक संघटनेच्या वतीने शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रतापसिंह व शिक्षण सहसंचालक काटमोरे यांच्याकडे करण्यात आल्याची माहिती सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे अध्यक्ष शिवानंद भरले यांनी दिली आहे. यापूर्वी पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी ग्रॅज्युएटी, पेन्शन विक्री व सातव्या वेतनाचे दुसरा तिसरा हप्त्यासाठी एक हजार पंच्याहत्तर कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये अनुदान देण्यात आले होती. त्या रकमा जून दोन हजार चोवीसपर्यंत सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकापुरतीच मिळाले. सध्या आजतागायत राज्यात सुमारे आठ हजार जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक सेवानिवृत्त आहेत. त्यात पश्चिम महाराष्ट्र विभागात तीन हजार पाचशे प्राथमिक शिक्षकांचे ग्रॅज्युएटीचे चारशे वीस कोटी, पेन्शन विक्रीचे चारशे नव्वद कोटी, मराठवाडा विभागात दोन हजार सेवानिवृत्तीचे ग्रॅज्युएटीचे दोनशे चाळीस कोटी, पेन्शन विक्रीचे दोनशे ऐंशी कोटी, विदर्भात दोन हजार सातशे सेवानिवृत्त शिक्षकांचे ग्रॅज्युएटीचे तीनशे चोवीस कोटी, पेन्शन विक्रीचे तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटी असे मिळून आठ हजार दोनशे सेवानिवृत्त शिक्षकांचे ग्रॅज्युएटीचे व पेन्शन विक्रीचे रक्कम दोन हजार एकशे बत्तीस कोटी रुपये शासनाकडे थकीत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांच्याकडे शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रतापसिंह व शिक्षण सहसंचालक काटमोरे यांच्यामार्फत मागणी केली आहे. यावेळी राज्य सरचिटणीस रामराव वराट, हरिभाऊ निसरळ, राजाराम वरुटे, काळाप्पा सुतार आदी पदाधिकारी उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.